ज्यांनी आमच्यासाठी उभा नाही राहिले आम्ही त्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
गरीबाच्या मुळावर उठलेले, श्रीमंताच्या पाडीने नाही, गरीबाच्या मागे लागलेले. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या गरीबाचं जे येईन निवडून सनी त्यांनी आमची समस्या सोडवा एवढी.
महानगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहेत आणि माझ्यासोबत आता संभाजीनगरचे नागरिक आहेत, माझ्यासोबत काही महिला आहेत. ताई, काय सांगाल, काय अपेक्षा तुमच्या येणाऱ्या नगरसेवक आणि महापौरांकडून आहे?
आमची अपेक्षा अशी आहे का ज्या आमच्या समस्या आहे, आता होणारे जे नगरसेवक आहे त्यांनी आमच्या समस्या सोडवल्या पाहिजे आणि विकास करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि नगरसेवक असा पाहिजे का त्यांनी जे लोकांवर संकट आहे त्या काळामध्ये त्यांनी उभा राहायला पाहिजे.
गरिबांना साथ द्यायला पाहिजे, गरीब लोकांना साथ द्यायला पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे.
नेमक्या तुमच्या समस्या काय आहेत?
समस्या आहे आमच्यावाला ह्याच आहे, आमचे घर दार वाचायला पाहिजे, रोड जसा सरळ आहे तसा सरळ करायला पाहिजे, गरीब लोकांना साथ द्यायला पाहिजे ना आम्ही त्यांना साथ देणार.
हो.
मग गरीबाच्या मुळावर उठलेले, श्रीमंताच्या पाडीने नाही, गरीबाच्या मागे लागलेले. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या गरीबाचं जे येईन निवडून सनी त्यांनी आमची समस्या सोडवा एवढी म्हणून सनी तर हे थांबवा.
आणि आम्ही त्यांना सपोर्ट करू. आजचे जे नगरसेवक येणाऱ्या याच्यामध्ये उभा राहणार आहे त्यांनी आम्हाला सपोर्ट केला तर आम्ही पूर्णपणे त्यांना सपोर्ट करणार आहे.
सपोर्ट करणार म्हणजे करणार.
आणि आज आम्ही केलं तर ते समोर चालून नगरसेवक होणार आहे ना.
समोर येणार नाही तर कसं काय निवडून येणार?
जर ते आमच्या समस्या सोडवणार नाही तर इथं आम्ही कुठल्याही गोष्टीने मतदान वोटिंग करणार नाही कोणाला, कारण की आमची समस्या ते सोडवणार नाही तर मतदान करण्यात काय अर्थ आहे?
आम्ही जर त्यांची समस्या सोडवली ना आम्ही निवडून कसं काय येणार?
काय सांगाल?
बोल बोल ना. नाही बोल.
आपण बघतोय की संभाजीनगरकर सध्या माझ्यासोबत आहेत आणि येणाऱ्या महापौर किंवा नगरसेवकांकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत ते आपण बघितलेलं आहे. सध्या अतिक्रमणाचा मुद्दा छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाजतोय आणि त्याच अनुषंगाने जे आहे नागरिकांच्या अपेक्षा आहेत. ताई, काय सांगाल, नागरी समस्या नेमक्या तुम्ही आतापर्यंत प्रशासनाच्या हातामध्ये सगळं होतं गेले 5-6 वर्ष, काय अनुभव घेतला?
प्रशासनाच्या हातामध्ये होतं तर त्यांनी आता असं चालू केलंय का गोरगरिबांचे घरं पाडायचे काम. हा रोड जे आहे तो फक्त अर्धा किलोमीटर मध्ये त्यांनी वन साइड रोड टाकलेला आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही दोन्ही साईडनी रोड घ्या ना, त्याला आमचा विरोध नाहीये, विकासासाठी आमचा विरोध नाही, पण तुम्ही एक साईडनेच रोड पूर्ण करता तो पण अर्धा किलोमीटर मध्ये. तर करायचा तर हा नातविलीपर्यंत सरळच रोड आहे, असा आहे असा सरळ घेण्यात यावा असं आमचं म्हणणं आहे.
आमच्या गोरगरिबाला साथ दिली तर आम्ही उभा राहणार ना त्यांच्या पाठीशी, नाहीच आम्हाला साथ दिली तर आम्ही काय उभा राहणार त्यांच्या पाठीशी?
आम्ही
आम्ही आहे म्हणून तर ते आहे ना.
ज्यांनी आमच्यासाठी उभा नाही राहिले आम्ही त्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
मग
पालकमंत्री आपल्या परिसरामध्ये राहतात, काय म्हणणं आहे तुमचं?
पालकमंत्र्यांनी आम्हाला पूर्णपणे सपोर्ट केला. आम्ही वारंवार पालकमंत्र्यांच्या घरी गेलो, त्यांना बोललो, साहेबांनी आम्हाला सहानुभूती दिली आणि आजपर्यंत आम्ही जे आहे ते पालकमंत्री संजय शिरसाट साहेब आहे त्यांच्यामुळे आजपर्यंत आम्ही आहे. आजही साहेबांनी त्यांना सांगितलं लिगली नोटीस जी आहे तुम्ही सार्वजनिक एक नोटीस द्या, ते घ्यायला तयार आहे, पण ते साहेबांचं पण ऐकायला तयार नाही.
आता पालकमंत्र्यांपेक्षा तर हे मोठे नाहीये ना, त्यांचा जर आदेश जर हे ऐकत नसेल तर मग उपयोग काय या लोकांचा?
नगरसेवक किंवा महापौर जेव्हा येतील तेव्हा तुमचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
भावी नगरसेवक जो आम्हाला पाहिजे तो आज आमच्यासाठी उभा आहे आणि पुढेही राहिली आम्हाला आशा आहे त्यांची.
काय सांगाल ताई, काय
बस जे सांगितलं तेच मी पण तेच म्हणणार.
आपण बघितलं की या सामान्य महिला आहेत, या इथल्या नागरिक आहेत आणि यांचं असं म्हणणं आहे की विकास जो आहे हा व्हायला पाहिजे, मात्र जो नगरसेवक असावा किंवा जो महापौर असेल यांनी जी आहे ही साथ नागरिकांना दिली पाहिजे, नसता बहिष्कार टाकण्याची सुद्धा भूमिका जी आहे ही इथल्या स्थानिकांनी घेतलेली बघायला मिळते. लोकमतसाठी अमेय पाठक, chhatrapati sambhajinagar.